किती गोण्या झाल्या? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
ओके.
तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज थोडा उठायला उशीर झाला. आजीन ते गेले टाकळा आणायला, म्हणलं ते घेऊन यावं. आता गोठ्यावर जायचंय, मुरली बाबाचं खळं आहे आज बाजरीचं, ते करायचंय. चला आता बघतो आजीला शोधतो कुठे आहेत नेमकी आजी. इथं काही तोडलाय आजीनी आणि आता इथं तोड राहिलेत. इथं इथं चाललंय आजीचं. आणलाय आता घरी टाकळा, तर चहा पितो जातो मुरली बाबा. कुठला आईला एवढी बाजरी आहे, तिचं खळं करायचंय, अर्धा एक तास लागन. आलं का वळालं?
झालं खळ आता. हे अशी झाली बाजरी. आलो आलो, काय करायचं? हे एवढ्या बानग्या निघल्यात. हा
इकडं काही नाही का?
तो कुठं मुड आहेत.
हे काय काय बाजरी बोल शकतो बोलून चालू.
मला घाम घाम झाला.
सगळं भरून घ्यायला लागलं.
इथं बानगे सगळे. अरे बाप, तशी गाबळ आलंय इथं. बाबा झालं भाऊ खळ. किती गोण्या झाल्या? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि ती बारा, सहा पोते बाजरी बी. नाद नाही करायचं बाजरीचा, नाद नाद नाही करायचा. घाम घाम झालाय त्याचं काय.
तेवढी कोणी काढून लाव इकडं लगेच.
हा लगेच नाही. चला आता ही गोणी काढतो. मरणाचे जड आहेत भाऊ, पन्नास पन्नास किलोची एक गोणी. चला आता काढतो ती. बानग्या टाकायचं काम चालू आहे आता. किती अजून द्यायची आजी त्यांना? आता खळं झालंय, पैसे नाही नेत, बाजरी नेतेत. दीड पायली एक पोत. तर बघू किती की आपले झालेत बरं का सहा पोते. बांधू राहिले त्याला. ओके, एक अख्खी गोणी त्यांना आता, एक अख्खी गोणी नेली बाबा. आपल्याला आता शिवावं लागतं.
शिवायचं नाही.
मग तोंड बांधता येते का? फुलटाच भरलं.
कमी कमी करायची.
हा का? कोंबड्या नाही सोडल्या अजून बाबांनी.
ट्रॅक्टर गेलं तर ह्या गोण्या आहेत ना घरी नेऊन ठेवायच्या, तर ह्या उचलायच्या तेवढ्या. तरलो घरी, घामाघूम झालोय. हा आंघोळ करतो ना, मरणाची खाजू सुटली भाऊ अंगाला. आलो भाऊ घरी, मरणाचा घाम घाम झालाय. बावाल झाले बाजरीचे तेरा गोण्या, साडेसहा पोते. त्या बाबांनी एक गोण नेली, पैसे नाही घेतले. आपल्या गावाच्या वेळेला तसंच झालं, वीस पोते, वीस गोण्या झाल्या त्या, दहा पोते, त्यांनी एक पोतं अख्खं नेलं होतं. ते पैसे पैसे न्यायला त्यांना परवडतच नाही. एक एका गोणी माग, एका पोत्या माग दीड पायली बाजरीचं असतं, बाजरी ज्वारी काय असेल ते, पण गव्हाला दोन दोन पायल्या आहेत. बाजरी लय भारी आहे. हम्म बाजरी भारी आहे. चला आता आंघोळ बिंघोळ करतो, आवरतो. लय मोठा व्हिडिओ झालाय भाऊ. हा नाही, मी मला थोड्या वेळाने जायचं, बनगे आणतो ना. ते या गाडीवर नाही आणता ते. हा या गाडीवर रस्ता खराब आहे, सटकल्या असत्या, त्याच्यामुळे म्हणलं ते आणीन.